पहा सगळेजण आपल्या ह्याच्यात ना आपल्यावाल्या बचत खात्यामध्ये ना सा साठ हजार रुपये आहे. हा कोणाकोणाला आता हे पो- पेरणीच्या घाती जर लागत असेल तर घ्या बापा, पण एखादा माणूस साठ हजार नका घेऊ, काऊन का वीस वीस हजार तिघी जणी घेऊन घ्या. कोणी तिघी जणी ज्याला जास्तच गरज आहे रे बा तर ते घेऊन घ्या. आ मग तर दर हप्त्याले व्याज येतेच त्याचंवालं नाही का. अं, वीस वीस हजार रुपये घ्या म्हणलं मी, माय असं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
अं, म्हणजे बचत खा बचत न म्हणजे साठ हजार रुपये बचत झा- झाली का आपली वाली, म्हणजे ना बॅलन्स आहे का साठ हजार रुपये? हो हो निर्मलाबाई?
अं, हो चंदा, साठ हजार रुपये आपलेवाले का नाही मागं पडले साठ हजार रुपये. अं, आपलेवाले नाही का सगळ्यांना घेऊन घेऊन आता सगळ्याचं देणं घेणं झालेलंच आहे, सगळ्यांना वापस आणले, कोणीच घेतले नाही यावर्षी. अं, कोणाला लागले नसन तर नाही घेतले, फक्त गंगानं घेतले होते तर गंगाने वापस केले, आता गंगाचे झाले खतम, अं, सगळेच झाले, ते नाही दिले सगळेच. तर आता साठ हजार आहे म्हणलं तर साठ हजारातले ज्याले ज्याले लागते तर सगळ्याच्या सहमतीनं वीस वीस हजार घ्या बा. एखादा माणूस साठ हजार एकच बाई घेन तर मग बाकीच्याले काही भेटत नाही. आता हे आहे पेरणीची घाती, आता का काल रात्री आपला पाऊस झाला, आपण गेलो होतो, आज माझ्या वावरात अं, गेलतो आणि आज सं आता संध्याकाळ आहे तर संध्याकाळी मी म्हटलं मिटिंग भरू बा दिवसभर, आता तर आपल्याला वेळ भेटणार नाही. हां तर अं, उद्या सकाळी अजून जायचं आहे, अं, अंजनीबाई पेरतो म्हणे, तर ते तर ट्रॅक्टरनंच पेरून राहिली, तर आपण मग अं, तुझ्या वावरात चाललं जाऊ. आ नाही तर मग अजून कोणाचं आहेच आपल्याला होके आलेच आहे तर त्याचं चाललं जाऊ, कोणाचंही चाललं जाऊ आपण. तर म्हणून म्हटलं का संध्याकाळी घेऊ बा, आपल्याला उद्या आता वेळ भेटणार नाही जाले, तर म्हणजे मिटिंग घ्यायला वेळ नाही भेटणार, आता कामच कामं लागले तर. आणि माय बी आहे ना, माय काही उलीसच वावर आहे का, ही जेमतेम एकच झाला आता. आ तीन एकरच वावर झालं डोबून, बाकीचे वावर आहे ना डोबाचे मायवाले. तर म्हणून मग संध्याकाळी सगळेलेच बोलावलं तुम्हाला पिंकीच्या हातानं. बबिताई आली म्हटलं गावावरून तर करून घ्या हिशोब, आणि किती उरले काय उरले काय झालं सगळा हिशोब तर तुम्हाला सांगितलेलाच आहे. तर साठ हजार रुपये आहे बा बाकी, तर पहा तुम्हाला कसं पडते. तर तुले लागते काय चंदा?
लागत तर होते मले, पण आता सगळ्याच्या सहमतीनं घ्या लागन का नाही, एक त्याच म्हणलं नाही होईल ना निर्मलाबाई, बाकीच्या इले लागत असन तर मी वीस एक हजार अं, ची गोष्ट करत आहे ना, वीस वीस तिघी जणी दे मग मला वीस हजार, पण पाय बाकीच्या इले लागत नसन तर, कारण की मायवाले झाले पूर्ण नील झालेले आहे म्हणा मायवाले. हा पण अं, मले लागते वीस वीस तीस हजार रुपये देत असेल तर चालते, दे बा तू या मतानं काय आहे तर बाकीच्या इले विचार का हो बाकीच्या बाया सांगा बापा तुमचं.
मलाही देजो ना, मलाही देजो निर्मलाबाई, मलाही पाहिजे ना, मलाही पाहिजे. पंधरा हजार मला देऊन दे आणि बाकी पहा बापा तुम्हाला काय आहे तर मला पंधरा हजार रुपये देऊन दे. पंधरा हजार तुले अंजनीबाई, आणि अजून कोणाला पाहिजे ना? अंता तुले पाहिजे का हो अंता?
मी इथंच बसून आहे ना बिचारे, भुलली का हो मले? हा त्या साईडलेच तर बसून आहे मी. माहीत आहे ना हो मले बिचारे, माहीत आहे. तुला पाहिजे का पैसे सांग. तुला पैसे लागत असन तर घे, नाही लागत असन तर तसंही सांग, दुसरी कोणी घे तुझ्या बदली. सांग बरं. आणि तू विचार ना सगळ्याले. माय काय आहे, मले माझ्या घरी काही वावर नाही आहे आणि शेत नाही आहे, तर मला काही वावरासाठी फावरासाठी काही लागत नाही. तर मला लागत होते पंधरा हजार मला लागत होते. आता राणी बी आहे आणि पुन्हा आता तिने ॲडमिशन फॅडमिशन केली तर मग तिला याद आले पैसे असे बी. असं बा म्हटलं पंधरा हजार रुपये जेवढं देशील तर दे बा. पाय बाकीच्याले विचारून, ज्याचं वावराचं काम असं अर्जंट तर त्याले देऊन दे, नसन कोणाला काम तर मग मला देऊन दे. पा तू तू विचार बाकीच्याले कसं करता वा. कोणाला पाहिजे का? एक अंजली बाईले पाहिजे आणि पंधरा हजार, आणि अजून कोणाला पाहिजे? तीस हजार रुपये चंदा घेतो म्हणते. चंदाला देऊन द्या, तिची अडचण आहे तर तिची अडचण भागून जाते काही क- थोडीफार. आणि तिच्या भाव तुझ्या भाव नाही दिले वाटते तुला आहे ना चंदा तीस हजार रुपये? मला सांगे बा रोशनी, खरी आहे का गोष्ट?
हो हो खरी आहे, पण मी म्हणलं वावराले बी आता घेईन बाई अजून तीस हजार रुपये तर वावराले होईन त्याच्यातले. आणि काही त्या माणसाले अर्धे पडदे कायले सात ना आठ हजार रुपये त्याचे लावून घेऊ. अं, ते तीस हजार रुपयातले उरलेले आहे वीस हजार रुपये आणि हे अं, तीस हजार घेतो म्हटलं, याच्यातले दहा हजार रुपये ठेवून देईन जवळ आणि ते वीस नाही वीस चाळीस हजार रुपये त्या माणसाला देऊन देईन म्हटलं. हा आणि तू देल तू ना हं, तुझीवाली गोष्ट अं, तर साठ हजार होऊन जाते त्याचे, मग वीसच हजार रुपये बाकी राहते. तर अं, म्हणून म्हणलं मी तर कायले सात हजार रुपये महिना कुठून आणीन बाई मी, एखादा मन देऊन देतो त्याचे जसे होते तसे. हे आपलं बचत गटातलं कमी जास्त करता येते आपल्याला, म्हणजे थोडंसं मागं पुढं दोन दिवस आता कामाची घाती आहे तर होते. हिचा बाप हे जाते का नाही आता डवऱ्या डोऱ्याले रोशनीचा, तर होते बा म्हटलं आपल्या गावागावातलं असलं तर कमी जास्त. बाहेरच्या माणसाचं तर येऊनच टपकत जाईन बिचारे महिन्याले महिन्याले महिन्याले. तर मग पहिलचे वीस हजार रुपये दिलेले आहे तर आणि आता हे मी घेतो तीस हजार, जेवढं आहे वीस हजार असे करून दहा हजार घरी ठेवीन आणि चाळीस हजार त्याला देऊन देईन, मग राहते वीस हजार रुपये. तर ते होते असे तसे करणं देऊन. हा मी अशी म्हणतो हो निर्मलाबाई पाय बा तुले ह्या बायले लागत असन तर विचार बापा, आणि नसन लागत तर दे मला तीस हजार रुपये, वीस हजार पेक्षा तीस हजार रुपये देऊन दे मा म्हटलं.
अं, सांगा व मग, सांगा बरं तुमच्या मतानं सांगा. अं, गंगा तुनं तर दिले, आता तुनं तर मागच्या वेळेस घेतले होते, आतापर्यंत ते खंडत आले. आणि शकुनीबाई राहिली बाई, शकुनीबाई तुले पाहिजे का हो शकुनीबाई? पाय बा, अं, चंदा अशी म्हणते तुला लागत असन तर घे बापा. ह्या दोघी जणी हाय गा- आपली अं, अंता म्हणते, अंताले नसन कोणाला लागत तर अंता म्हणते मी घेतो. आणि अंजनीबाईचं फिक्सच आहे पंधरा. आणि अं, हे आपली चंदाचं तीस हजार रुपये घेऊन राहिली, तर ते तुले जर नसन लागत शकुनीबाई तर सांग बा.
नाही नाही, घेऊ दे ना, घेऊ दे चंदाला घेऊ दे, घेऊ दे. तिचं वालं लय अर्जंट काम आहे, तिची वाली नड भागू दे. अं, राहिली गोष्ट माईवाली तर मग मी नंतर घेईन आणि भागू दे तिची वाली. आणि तशी मला आता काही सध्या जरूरत आहे नाही. माय हाय वावरात तर मी सोयाबीनच पेरून राहिली, तेवढे पैसे आहे माझ्याजवळ, एवढं काही नाही. माय पोरगं कामाला जाते आणि सर्वच आणि काय म्हणते मी बी कामाला जातो होते भागते आमचं वालं कसंही बी. टेन्शन नको घेऊ, चंदाले देऊन दे, चंदाला देऊन दे. आणि मी नाही घेत, अंताबाईले देऊन दे पंधरा हजार आणि पंधरा हजार अं, अंजनीबाई घेतो म्हणते, तीस हजार ते होऊन जाते आणि तीस हजार रुपये चंदाबाई घेते, झाला साठचा हिशोब बरोबर जमन ना असं. हा मी नाही घेत, मी नाही घेत, मी घेत होती आलती मी घ्यायले, पण मग आता माझ्यापेक्षा जास्त जरूरत अं, इले आहे ना चंदाले, तर मी राहू देईन. मी म्हटलं घेईन बा असे ससो जेवढं, पण माझ्याजवळच राहीन, त्याच्यापेक्षा तिथली कामी येते आणि तिची जास्त जरूरत आहे ना आपल्या चंदाची.
पाय बाई, अशा समजदार बाया असल्या म्हणजे सर्व बरोबर ल- होते. हा, सर्व बरोबर होते. नाही तर कुठं कुठं कोणत्या कोणत्या बचत गटामध्ये मग लय हे राहते बाई, मग लय हे राहते, मला पाहिजे मला पाहिजे मला पाहिजे मला पाहिजेच करते. मग आणि आपल्या बचत गटामध्ये ना लय बाया समजूतदार आहे. आणि बबिता <laughs> बबिता चुपचापच बसली बाई, यायचंच झालं, <laughs> यायचंच फिक्स झालं. अंजनीचे पंधरा हजार अंजनी बाईचे, अंताचे पंधरा हजार आणि चंदाचे पण तीस हजार रुपये. माई बहीण पाच चुपचापच बाई मोटर डोळे करून. <laughs> मग आता काय करू मी निर्मलाबाई, काय करू आता? तुम्हीच आपसामध्ये सर्व काही घेऊनही घेतलं, आता मी काय बोलू मग आता? अन जाऊ दे मग आता. माय घरी तसं कुठं वावर आहे, हाय माय गाव वावर तर तिकडं दुसऱ्या गावले आहे. आता माय सासू येतो म्हणते इकडं बिचारे, मग माय सासू येतो म्हणते, माय जाऊगानी तिला हेसड उसड करते बिचारे, बरोबर पाहत नाही काही नाही, भाकर पाणी घेऊन देऊन राहिली पण तिला का नाही हेसड उसडच करतो म्हणते. तर मग अं, पिंकीचा बाप म्हणे थांब मी आजच्या दिवस इकडं राहतो, मी चालली आली पिंकीच्या शाळेच्या ना, तर काल रात्री काल संध्याकाळपर्यंत. तर मग अं, तिचा बाप थांबला, आज येते का उद्या येते, बुडीले म्हणे घेऊन येतो म्हणे मी म्हणे, पहिले तिचं पेन्शन पाण्याचं आहे का नाही तर ते बरोबर करतो म्हणे. आणि माय भासऱ्याले सरळ सांगितलं अं, मायवाल्या अं, नवऱ्यानं का अगर तू तुझ्याजवळ ठेवशील तर पेन्शन पाणी तू घे, आणि अगर मी माझ्याजवळ ठेवीन तर मग पेन्शन पाणी मी घेईन, मी काही तुला एकही रुपया देणार नाही, तू काही मला एकही रुपया देऊ नको अगर तू याजवळ ठेवशील तर. मग अं, माईवादी हे म्हणे जाऊ आम्हाला नाही पाहिजे म्हणे पैसे, मग घ्या तुम्ही न्या बुडीले. आला नव्हती त्रास, पहिले पहिले मार जशी करत होती, हा माय विषय भडकून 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 मार त्या बुडीले भडकवलं, आणि आता करायचा लागला नेट त्या बुडीचं, तर अं, आली अं, बरोबरीची पा आम्हाला बोलावलं आणि आणि आता नाही पाहिजे म्हणते पेन्शन, आता तुम्हीच घेऊन जा म्हणते, अशी म्हणते. आणि बुडी आले तयार आहे आमच्यासोबत.
अमाय कर व बुढीचं बबिता, काही नाही होत, काही नाही होत. उठता बसता तर येत असन ना तिले, का तू उठता बसताही नाही येत?
अमाय अंजनी बाई चांगली चालते ना हो? चांगली चालते ना, चांगली आहे ना, पण आता ते बडबड बडबड करत राहते. म्हातार माणूस नाही होय का वयानुसार थोडस लहान लेकरावानी असते व. मग जसं म्हातारपण आणि लहान लेकराचं व हे सारखंच असते. मग लहान लेकरं कसे एखाद्या गोष्टीने मांग लागते तर मांगच लागते, तसं सारखं ल- म्हाताऱ्या माणसाचं आहे. मग आ ती बडबड बडबड करत असन तर माझ्या जावाची लेकरं तिले हे करते म्हणून. आणि ते माई सासू बी, हे माई सासू म्हणतो, माई सासू बी समजा अन बडबड बडबड करत असन काही क म्हणजे काही नाही करत होते बडबड, म्हणजे न- असं तसं काऊन, तसं काऊन, तसं काऊन, तिला हाय सवय. ते माय जाऊले नाही पटत बिचारे, नखरेल आहे ना माय जाऊ, जास्त नखरेल आहे. तूही जाऊ ना पहिलेपासूनच नखरेल आहे आणि तिले नट्टापट्टा हे ते करायला पाहिजे नुसतं, बाकी काही नाही. शान बादशाची दुकान फुटाण्याचं आहे तुला जाऊचं. मग पाहिलं याच्यात तुझ्या लग्नातही पाहिलं आणि तू तुले अं, नेऊन द्यायच्या वेळेस हे करायच्या वेळेस आहो जाऊ ना हो मी हिच्या घरी, मग जाऊ ना. माई एक दोन वेळा तिच्या जाऊसोबत झालं, हिच्या बबिताच्या जाऊसोबत लयच नखरे करते. आ अ, बिलकुल सुधी नाही येते बाई. आ आपलीच गिनो आपलीच गिनो आपलीच गिनो करते ते वाली. मग
आणि जाऊ दे मग, येते तर चांगली गोष्ट आहे बबिता. त्या सासूचे पेन्शन तुले भेटन ना, पेन्शन भेटन तेवढा आधार तुले त्या लेकराले. आता पिंकी बी शाळेत जायला लागली, शाळेत चालली हा तर होते ना तुम्हाला, तेवढं काही टेन्शन नाही आहे. मग तर तुला घ्याले पैसे घेतो काय मग तू <laughs> याच्यातले बचत गटातले? पाय नाही तर मला म्हणशील किती लोभी आहे बाई ही वाली. <laughs>
नाही व नाही व चंदा, मी कायले म्हणीन बापा तुले, सरळ सरळ गोष्ट आहे तुझीवाली का. हो बरोबर आहे, मला होते आधार मग माझ्या बुढीची पेन्शन आली तर तेवढंच मला घ्यायची जरूरत नाही, तशी बी मी घेणार नव्हती. हा काय बी घेऊ मी, हाय मला एवढी अडचण नाही आहे. मग एवढी अडचण नाही आहे. माझ्या सासूने दिले मला आता अं, म्हणजे मला म्हणजे पिंकीच्या बाबाला दिले पंधरा हजार रुपये. आणि काय म्हणते आता वावर वावरही वाईन आम्ही तिकडलं आता यावर्षी. अं, काय नाही आतापर्यंत ते वायत होते मोठे होते तर सगळ्याच्या सगळं वावर आता आम्ही वाटणी कर करणार आहे यावर्षी, म्हणजे नावी नाही करणार सध्याच, बुडीच्याच नावी आहे सगळं वावर, पण अर्ध अर्ध वाटणी करू ना. सात एकर वावर आहे तर समजा साडेतीन एकर साडेतीन एकर मी पेरीन, साडेतीन एकर ते माही जाऊ पेरन. मग असं करणार आहे आम्ही. तर हिच्या बाबाला जाणं येणं करावं लागेल थोडंफार तिकडं बाया आहे ते कधी कधी आपण जात जाऊ इकडून ट्रॅक्टरनं, नाही तर अं, यानं आपल्या ॲटोनं चालून काय हो.
जात जाऊ ना वा, जात जाऊ ना बबिता, आपल्याला काय कामाशी मतलब आहे, त्या वावरात असो का कोणाच्या वावरात असो, जात जाऊ ना, जात जाऊ, मी येत जाईन याटोन म्हटलं तर. हो वा बबिता, जात जाऊ ना, मग जात नाही जात जाऊ का आता, तू इथं राहतं म्हणून काय झालं, जात जाऊ जात जाऊ जात जाऊ.
एक काम करणं हो बबिता, नाही हो त्या सासूच्या अं, नावी आहे म्हणताय ना, तुमच्या नावी आहे नाही. मग मी म्हणत होती का तिकडलं वीक बा तेवढं साडेतीन एकर नाही इकडंच घेऊन घे ह्या गावात तेवढंच वावर अशी म्हणत होती, पण वा नावी नाही आहे म्हणता ना तू.
नाही ना हो शकुनीबाई, नावी नाही आहे ना, नावी नाही आहे. आणि काय म्हणते वावर बी चांगला आहे हो, ते विकत गिकत नाही होती म्हणा नावी असती तर, कारण की वावर चांगला आहे विचारते. आणि इकडं आपल्या गावात तसं वावर भेटन म्हणा, पण पाहू मग नंतर सामोर नावी झाल्यावर. तू तिथं जाणार नाही का मग त्या जाऊच्यात? घर इथं असं होती आलं बबिता, घर इथं असं घर आहे पण एवढं काही पक्कं घर नाही आहे ते, आता बांधलं ते माझ्या जाऊच्या वाटणीचं तिनं बांधून ठेवलं, आमच्या वाटणीचं खोपडच आहे, मग आम्ही काही बांधलं नाही. मी म्हटलं बांधणं काय तिथं झगडे झगडेच होय. आणि आता त्या गावात मनही नाही लागत बिचारी, इकडं लावून राहून आहे तर पिंकीचा बापही इकडं राहून आहे तर पिंकीचा बापही म्हणते मी काही जात नाही त्या गावात. आणि माय तर मन नाहीच आहे पहिलेपासून. पाहू आता इकडंच घेऊ, हेच वाला घर घेऊन घेईन मी आला वेळ तर. घेऊन घे घेऊन घे, चांगलं आहे हे बी. राह तू आता तशी आम्हाला सवय झाली मस्त, एक मैत्रीण कमी होण्यापेक्षा बरी आहे आम्हाला कामाधामाले. येत जा पण कामाले. हा कधी येणार आहे मग हे जवाई, कधी येणार आहे बबन जवाई, कधी येणार आहे? ये ना, फोन आला होता आज संध्याकाळपर्यंत नाही आले तर उद्या सकाळपर्यंत येईन म्हणे, येईन म्हणे उद्या सकाळपर्यंत. बाई मी येईन हो त्या घरी झोपाले पिंकी तर मी घेऊन, मला एवढ्या मोठ्या घरात ना असं अं, भनभन लागते बापा एकटं. हिच्या बाप असला माझे मला काय नाही हिंमत राहते, आणि नसला माझे मला ना रात्रभर झोपच येत नाही बिचारे. इकडून कोणी येईन का आणि तिकडून कोणी उडी टाकन का, आणि असं होईन का आणि तसं होईन का, हेच माझ्या मनात विचार राहते बिचारे. मग अं, मी तुझ्या घरी येतो बाबा झोपाले, तू काही मा बाई मी येतो. <laughs> पहिलेच बेकारी आहे तू, ये चाल, ये जो ये जो ये जो चाल बापा मी जातो घरी. आणि पाऊस घेऊन माय अभय पाय हो किती आलं, अभय पाय हो पाऊस येतेच काय काय, हे पाय मला थेंबही लागून राहिली बिचारे.
अहो तुलेच काय मला लय वेळची थेंब लागून राहिली बिचारे, निर्मलाबाई लय वेळची थेंब लागून राहिली मला.
अमाय बाई झाला हो चालू. अरे देवा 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 देवा, अहो चला बा घरात, अहो चला चला पटकन उठा उठा उठा, अमाय चला चला माझ्या घरात चला चला वा, चला लवकर पाऊस येऊन राहिला चला.
ही बाई काय पाऊस होय हो, काल रात्री भल्ला पाऊस झाला बिचारे. हा हा आणि आजही खूप पाऊस झाला हो. हा आज तर सारं वाकडून गेलं निर्मलाबाईच्या वावरात अं, डोबता डोबता. हा आणि फाय ना अजूनही पाऊस भर झाला, ब- पटपट घरात आलो मी तर थोडीशी ओली झाली बाई. हा
तूच काऊन हो सर्व ओल्या झाल्या. मग थांबा बसा आता, जाऊ नका घरी आता, एवढ्या पावसात कुठं घरी जाता, मारा आवाज येऊन राहिला. हा गडगड गडगड गडगड, मग जा जा. आणि चाय बनवतो मी तैवरी.
<laughs> बबिता चाय नको बनवू, आता भूक लागली बाई. हा काही भजे भजे बनव. तू म्हणशील पाय मला तरासच देते वावरातून आली तर. हा नाही हो बाई, मला तरास नाही येत बनवायचा, पण मध्ये एवढे खास नाही बनवता येतो. <laughs> चंदाबाईले सांग, निर्मलाबाई चंदाबाईले सांगते पाय कशी पाहून राहिली त्याकडं. चंदाबाई, अय चंदा, जाणं हो, भजे बनव ना. हा भजे बनवणं जाणं, ते आजचे तू तर तसं लय चांगला स्वयंपाक बनवतं, जाणं बनव ना भजे. अय इनी, अय इन बाई बनव ना भजे.
माय बाई मलाच बनवायला लावतो का हो? तुला आहे तर घरी खाली भेटते बिचार, तुझी सून आहे तर मला कुठं बनवत हम्म, खाली भेटते हो. आ आणि मी इकडे भजे खाऊन घेईन, घरी तर बनवाच लागत ना म्हणजे स्वयंपाक. काय हो तू निर्मलबाई, देतो बापा बनवून देतो देतो.
हो जाय बनव, काही नाही हो, सगळ्यासाठी मस्त भजे. बबिता आहेस तुले सोबती. आणि राहिली गोष्ट तुवाला स्वयंपाकाची, तर आज मी देईन करून त्या घरचा स्वयंपाक. रोशनीले पाठीन भाजी भाकर घेऊन, भाजी न पोळी त्या घरी नको करजो आज. रोशनीले फोन करून सांगतो मी, त्यासाठी ना भाऊ चरणसाठी जास्त वास्त बनवाले. आणि हाय ना आपला रोशन आहे ना, तर थोडंसं जास्त अं, टाकायला लावतो मी, पोळ्या टाकायला लावतो, भातही टाकायला लावतो, टेन्शन नको घेऊ. मला माहीत आहे आज तू डोबलंय लय लय सर्वेच्या समोर होती तू डोबण्याच्या बाबतीत.
नाही व नको देऊ, राहू दे राहू दे, मी अं, करीन घरी गेल्यावर. भात पटपट आज भाकरीच बनवणार मस्त, भाकरी मेथीची भाजी अं, अशीच बनवणार मी. थांब चालू चाल बरं बबिता, भजीच काढायची आहे ना, काय पटकन होते.
अं, अंता का हो, आपली कौसुबाई तर आहे वा आपल्या बचत गटामध्ये, तिले तर आपण विचारलंही नाही कौसुबाईले. हा त्या नाही म्हणून का हो आपल्याले, म्हणून यायना आपसातच वाटून घेतले म्हणून पैसे, आणि मला तर विचारलंही नाही म्हणून. अय अंता कुठं पाहून राहिली होती इकडं? अहो ते सगळेच्या सगळे ते कामाला दिसली का तुला आज? कामाला दिसली का कौसुबाई? कामाला आली नाही ना आज? ते का नाही सकाळीच मी गेली होती तुझ्यावर जायचं आहे म्हणून सांगत सांगाले, आणि तिला हे म्हटलं होतं बचत गटाची मिटिंग आहे बा. तर आता पहिले बचत गटाची मिटिंग होती त्या सो तुम्ही दोघी बोले नाही एकमेकीसोबत. हां तर अन ते म्हणे आता बोलायला लागली, तर पहिले ये ना चुपचाप येऊन बसे बिचारी. तर आता का नाही अं, म्हणजे ये बा म्हणलं तिले, तर ते म्हणे मी सकाळीच जाणार आहे म्हणे. ते म्हणे त्याची तयारी झाली होती, ते कुठंतरी मंदिरात कोणत्या होतं चालले होते ते सगळेच, ते जीवा, जीवाची पोरगी, तुही पोरगी, त्या जवाई आणि ते दोघंजणं बुडाबुडी तर चालले होते ते. तर ते म्हणे संध्याकाळी मीटिंग आहे तर मी येईन म्हणे, आल्यावर लवकर आली म्हणजे येऊन जाईन म्हणे मी. मी म्हटलं बबिताच्या घरी बबिता आली म्हणलं, तर बबिताच्या घरी आहे म्हटलं, तर ये जा म्हटलं, ये जा म्हटलं तुम्ही कौसुबाईले. तर ते म्हणे हो म्हणे, तर आली नसन तर नाही आली असन ते, आता आल्यावर माहीत पडन बाई तिले, तर आपण विचारले नाही पैशाचं. समजा तसंच तर झालं तर अं, माया वाटणीचे तिले देऊन देजो, एवढं काय विचार करायचा आहे, देऊन देजो तिले लागन तर. पण मला नाही वाटत अं, कौसुबाईले आता काही जरूरत पडन म्हणून, कारण की पोरगही आहे ना तिचंवालं, तर मला वाटत नाही.
कायच्या गोष्टी चालू आहे हो तुमच्यावाल्या चुपचाप चुपचाप मध्ये?
काही नाही बा, हे कौसुबाईची गोष्ट आहे. कौसुबाई आली नाही म्हटलं तर अंताला विचार राहिली. अंता गेलती का नाही सकाळी तिले कौसुबाईले सांगाले मीटिंगसाठी आणि कामाले आले तर कामाले तर आली नाही कौसुबाई मीटिंगले. म्हणते ते गेले म्हणते बापा मंदिरात कोणत्या इथं सगळेच्या सगळे फॅमिली.
हा, ते तर मलाही माहीत आहे, ते सकाळीच गेले. अं, कार अं, केली होती ते ना अं, भाड्यानं न ते सकाळीच गेले एवढेचे एवढे जण. तर ते म्हणे की नाही बाई, मी जाताना म्हणलं का हो मिटिंग आहे, येशील नाही का? तर ते म्हणे की नाही याच्या वेळेस म्हणे झालं लवकर तर येऊन जाईन म्हणे, तसं आम्ही तीन चार वाजेपर्यंत येऊ म्हणे. तर आता तर सहा साडेसहा सात होऊन राहिले, तर ते तर याची अं, आहे का नाही आहे तर काय माहीत, आली असती तर आली असती ना.
तेच होय म्हणत आहे निर्मलाबाई का कौसुबाईले विचारलंय नाही बा पैशाचं. हा पैशाचं विचारलं नाही, तिले गेले लागले गिगले तर मग ते म्हणन तू याय ना आपसातच हे करून घेतलं बा, मला विचारलंही नाही, असं नाही झालं पाहिजे ना म्हणून होते. तर मी म्हटलं माया वाटणी जे आहे बा मी घेतलेले, तर मी अजून आता पैसे अजून जा हातीस कुठं आले आपल्यावाल्या, पैसे हातीस नाही आले ना, आता बँकेतून काढा लागन तेव्हा होईल. हां उद्या दोघी जण जावं लागन आणि काढा लागन तेव्हा येईन. तर मी म्हटलं माया वाटणीचे अगर तिले लागत असून कौसुबाईले ते देऊन देजो बा, असं होय माय म्हणणं, हेच होय बोलून राहिलं होतं. काय लागन हो कौसुबाईले, काय लागन हो अंता? हो अंता काय लागन? अमाय बाई कौसुबाई तू आली का हो? कौसुबाई आली आणि एवढ्या पाण्यात कसे काय आले तुम्ही? कौसुबाई एवढ्या पाण्यात कसे काय आले? पाणी तर लय चालू आहे धुवाधार बाहेर. पोरानं आणून दिलं ना, छत्री घेऊन आली मी, माझ्या पोरानं आणून दिलं मला इथपर्यंत. मी म्हटलं चला बा, अजून म्हणून म्हटलं बा आले नाही आली नाही आली नाही, म्हणून मग मी चालली आली. मी म्हटलं चला बा आता बबिताच्या घरी. तर मला असं वाटलं का झाली का काय का तुमची मीटिंग, पण चपला दिसल्या मला बाहेर, चपला दिसल्या तर मग मी म्हटलं थांब रे हाय इथं, म्हटलं जतीन गेला वापस, थांब रे म्हटलं हायच म्हटलं ह्या बाया. तर आली मी म्हटलं काय चालू आहे ना काय नाही बा तुमचं वालं काय झालं? ये ना ये ना कौसुबाई बसा बसा, सांगतो तुम्हाला सांगतो, बसा बसा. कशी झाली मग तुमची यात्रा? आ सगळं कुटुंब गेलं होतं वाटते, बरं झालं. आणि ऐन पाऊस झाला वेळेवर, पावसाचे पहिले पोचले का आत्ताच आले तुम्ही लोक? नाही हो माय निर्मलाबाई तुम्हाला काय सांगू, पा येता येता पाऊसच लागला आम्हाला. बरं झालं ते जतीन का नाही कार भाड्यानं घेतली म्हणून, पण कार ड्रायव्हर गिरवर सोबतच होता आणि इकडून जायच्या वेळेस ऊन होती आणि याच्या वेळेसही मस्त दर्शन गिर्शन सगळं झालं, शिर्डीला गेलो होतं तर. आणि काय म्हणते त्याला सगळं येताना आत्ता आत्ता पाऊस लागला, इथं गावापर्यंत पोचलो तर आत्ता आत्ता पाऊस लागला होता. मग आत्ताच आलो, जस्ट आत्ताच आलो. मी म्हटलं थांब रे मला बाहेर चपला दिसल्या इकडं तर जातो म्हटलं मी. आणि मग छत्री घेऊन जाय आई म्हणे जतीन, तर मग आता आणून नाही दिलं इथपर्यंत. आणि मग मी म्हटलं घ्यायला येतो मला फोन करायला लावीन म्हटलं मी बबिताले, घ्यायला येत होतो हो म्हणे तो, म्हणून मग आली चला बा म्हटलं. काही नाही बचत गटाचं म्हणजे असंच आपलं साठ हजार रुपये आपलेवाले शिल्लक आहे बा, तर तुम्हाला लागत असेल तर घ्या ना, एक आपली चंदाबाईनं घेतली तीस हजार, तिची आता नड आहे का नाही, अन् तिच्या घरी थोडंसं चालू आहे अडचण, तर तिनं घेतले, ती घेणार आहे ते तीस हजार रुपये. आणि अं, बाकी अं, हे घेणार आहे अंजनीबाई पंधरा हजार रुपये. आणि तुम्हाला लागत असेल तर पहा बा, तुम्हाला पाहिजे का? नाही तर मग अंता म्हणे मी घेईन बा म्हणे. आणि अंता म्हणे अगर अं, कौसुबाईले लागत असेल तर कौसुबाई घेईन म्हणे माया वाटणीची जर लागत असेल तर. नाही नाही, अंताला घेऊ दे ना निर्मलाबाई, तुम्ही तुम्ही नाही घेतली आहे ना? अंताला घेऊ दे माझ्या वाटणीचे, मी नाही घेत, मी नाही घेत. अंताची पोरगी बारगी आहे आता, शिक्षण करून राहिली ते तर आता तिने ॲडमिशन घे घेतली म्हणते, तर अंता सांगते नेहमी येते माझ्या घरी. तर अंता माझी मैत्रीणच आहे, कोणी येऊ या नाही येऊ, अंता तर नेहमीच येते माझ्या घरी. मी तिला कसं नाही म्हणे बाबू बाई, मी तिला नाही नाही म्हणत. घे बाई अंता तूच घे. आणि राहिली गोष्ट माहीत मला सध्या आता काही काम नाही आहे, जेव्हा काम असलं तेव्हा मग मी घेईन. आणि चंदन घेतले आहे ना, चंदन किती घेतले? चंदन तीस हजार रुपये घेऊन राहिली, ते घेऊन राहिली ती. तिचंही काही असं म्हणणं नाही आहे का मीच घेतो बा म्हणून. ते म्हणे बाकीचे नसन घेत तर पहा म्हणे तुम्ही, आणि नाही तर मग सगळ्या जणी चौघ्या जणी पंधरा पंधरा वाटून घेऊ म्हणे, असं काही नाही म्हणे. पण मग मला काही एवढे पाहिजे नाही, तर मी पंधराच घेणार आहे, अंजनीबाई पंधराच घेणार आहे. आणि तिची गरज आहे तर तिला भागून देऊ बा म्हटलं. तर मग बाकी कोणी नाही, आता गंगाई घेणार नाही आहे, तर म्हणून मग तिचं चालू होतं, तर ते तीस हजार रुपये घेत घेत आहे. नाही घेऊ दे, घेऊ दे, काही फरक नाही पडत अंत, घेऊ दे. चंदाला घ्यायचं आहे तर घे, तसं हो सगळ्याला माहिती आहे तिचं वालं काय चालू आहे काय नाही, घेऊ दे. चला मग तुम्ही बसा, मी चालली जातो मग आता. अमाय असं कसं जाता, असं कसं जाता, जाऊ नका. भजेनं चाय बनवून राहिली बबिता आणि चंदा दोघी जणी, बसा मस्त खा जा आणि मग जाऊ सगळ्याच्या सगळ्या घरी. तेवढी पाणी थांबते, एवढ्या पाण्यात कुठं चाललं तर बसा. नाही ये निर्मला बाई, जा लागन ना घरी, घरी जा लागन ना आता. आता चालू आम्ही, हातपाय धुतले नाही इकडं चालू आहे ना. तुमच्या घरी सून आहे, पोरगी आहे कराले.
मग नाही तर काय हो कौसुबाई, हाय ना पोरगी आहे सून आहे, तुला कोणतं जाऊन करा लागून राहिलं तर काय माहीत. बसा.
बरं बापा, बसतो बसतो. मस्त झाले हो भजे, बापा बापा किती मस्त लागून राहिले हो, खाले टेस्टी लागून राहिले बाई, मस्त भजे झाले बाई, खरंच मस्त बनवले आपल्या हिनं, आपल्या चंदानं खरंच एक नंबर भजे बनवले बाई. आज तर मनच शांत करून टाकलं हिनं. नाही चंदा खरंच मस्त बनवते, लय मस्त भजे झाले. हा मस्त कुरकुरे न मस्त लागून राहिले, खूपच छान लागून राहिले भजे, लय मस्त भजे झाले बाई. पाय ना आले तर मला भजे खाले भेटले, <laughs> फायदा झाला मग माझ्यावर येऊन आहे ना. <laughs> मी तर खातो बाई भजे, माझ्यासोबत कोणी बोलू नका, मी कोणासोबत बोलत नाही, मला भजे खाऊ द्या. मला लागली भूक, वावरातून आली तेव्हा डायरेक्ट इकडंच आली, खाऊ द्या मला भजे.
आमा हे गंगा पाय, गंगा कशी भिडली खाले गंगा पाय हो.
तूही खाणार शकुनी बाई, काय नाही माझ्याकडे पाहायचं तूही काय. बबिता ये ना वा, तू घे ना. हा आणि चंदाले आवाज दे. अहो निर्मलाबाई येतो येतो, आपल्या चंदाबाईला घेऊन येतो आम्ही, घेतल्यास प्लेट आणि बस चाय ठेवला, चाय ठेवला, येतो येतो.